राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी devendra fadanvisांनी केलेल्या मोठ्या घोषणेबाबतची. नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत तीन हजार रुपये वाढवून देणार, शेतकऱ्यांना वर्षाकाठी पंधरा हजार मिळणार असं फडणवीसांनी म्हटलेलं आहे.
शेतकऱ्याच्या अडीअडचणीच्या काळामध्ये या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या आणि छोट्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणारा पैसा हा अडीअडचणीला त्याला कामाला येतो. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये आपण त्यालाच अनुसरून नमो किसान सन्मान योजना सुरू केली आणि मोदीजींच्या सहा हजार रुपयाबरोबर महाराष्ट्राचं सरकार देखील सहा हजार रुपये देतं आणि लवकरच आपण हे तीन हजार रुपये त्यात अजून वाढ करणार आहोत, म्हणजे वर्षाला पंधरा हजार रुपये हे आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी जातील.
तर आणखी काही तपशील याबाबतचे आपण बघूयात. शेतकऱ्यांसाठी ज्या महत्त्वाच्या घोषणा फडणवीसांनी केल्या त्याबाबतच्या. पंतप्रधान किसान योजनेमध्ये तीन हजारांची भर पडणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बारा हजारांऐवजी पंधरा हजार रुपये जमा होणार आहेत. किसान सन्मान योजनेमध्ये केंद्र आणि राज्याचा वाटा असेल. केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सहा हजार रुपये जमा करते. राज्य सरकार नमो किसान सन्मान निधी योजनेमधून सहा हजार देते, म्हणजे एकूण बारा हजार झाले. राज्य सरकार देत असलेल्या या सहा हजारामध्ये आता तीन हजारांची वाढ होणार आहे, ज्यामुळे आता बारा हजारावरून हप्ता पंधरा होईल. राज्य सरकारचे नऊ, केंद्राचे सहा असे मिळून पंधरा हजार रुपये शेतकऱ्यांना मिळतील. शेतकऱ्यांना पुढील पाच वर्ष वीज बिल माफी करण्याची सुद्धा घोषणा फडणवीसांनी केलेली आहे.